त्याला पण पैसे वेगळे दिले.
नाश्ता करते, या नाश्ता बनवायला. आज काय रविवार ना, मग ऑमलेट आणि पाव. या सुरुवात करते पटापट लगेच या सगळ्यांनी.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आशा करते की मस्त मजेतच राहा. तर इथे ना आज काय आहे रविवार. तर रविवारच्या तुम्हाला सगळ्यांना मस्त खूप खूप भरपूर साऱ्या अशा आनंदमय शुभेच्छा. कारण की ना <laughs> रविवार बोललं ना की थोडंसं काम आपण आरामात सगळं चाललेलं असतं. कोण बाहेर जाणारं असतं, कोण घरामध्येच एन्जॉय करणारं असतं, त्याच्यासाठी शुभेच्छा. तर चला आज ना सगळ्यांनी असा विचार म्हणजे मनोहरने आधीच विचार करून ठेवला होता की आदल्या दिवशी शनिवारी असा विचार करून ठेवला होता की अनु सकाळी ना र नाश्ता बनवशील ना तर ह्याचा नाश्ता बनव, ऑमलेट आणि पाव ह्याचा नाश्ता बनव. तर मी बोलले ठीक आहे म्हणून. तर इथे माझी तीच तयारी चाललेली आहे. तर इथे तुम्हाला समोर दिसते ना मिताली उभी आहे आणि माझी लहान बहीण आली ना, ती इथे माझी मी इथे नाश्ता बनवते. तर इथे आमच्या सगळ्या तिघींच्या पण गप्पा चाललेल्या आहेत. आणि आमचं बोलणं कशावरनं चाललं होतं, ती जेव्हा काल घरी येत होती ना तेव्हा ती शेअरिंग ऑटोनी येत होती आणि तिच्याबरोबर ना एक मुलगी होती शेअरिंगमध्ये म्हणजे ऑटोमध्ये. तर ती त्या लोकांचं बोलणं वगैरे चाललं होतं, त्या लोकांनी नावगाव वगैरे सगळं विचारलं आणि हिने सांगितलं की तुम्ही काय करता वगैरे, त्या लोकांचं ना असं जॉबबद्दल वगैरे विषय झाला. तर ही पण ना हिने मेकअपचं वगैरे केलेलं आहे ना, तर ती सांगत होती सगळं त्याच्याबद्दल. तर ते ते काय काय त्या लोकं बोलत होते ना ते माझ्याशी ती शेअर करत होती. म्हणजे काय तिला तिचं पण ॲक्च्युली कदाचित लग्न वगैरे ठरलेलं होतं, तर त्याच्यावरती ती सगळं रेट वगैरे विचारत होती मेकअपचे वगैरे तिला.
बँगलोरला जाईल.
मग आउट ऑफ मुंबई कदाचित सातारा बोलला बोलायचं असेल तिला ना.
खर्च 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 वगैरे मुंबई बोलली ती, out of Maharashtra.
out of Mumbai हा, ते नाही म्हणजे म्हणजे तिला ऍक्च्युली पंधरा कमी वाटले. म्हणजे ती बोलते मी विचारलं ना तर प- पंचेचाळ पन्नास बोलतात. मी बोलली हो तेवढेच आहे, पण आम्ही एवढं नाही घेत, आम्ही पंधरा पासून स्टार्ट आहे, मग त्याच्यावरती मग
तसं तुम्हाला
डिपेंड करतं.
डिपेंड आहे. हा कसं हे.
बरं, हा तसं बोललीच बरं झालं. हा
तर अं, ते नंबर घेतला पाहिजे होता ना.
हम्म, मी बोला तुझा नंबर आहे, मी बोलले.
बोलायचं तू तर एकदम मूक घेऊनच बसलेली.
अरे यार, मग मी बोलली तुम्ही बोलताय तुमचं तुमचं.
ती तुझ्याशी पण एवढी बोलत होती.
माझ्याशी काय बोलत होती?
म्हणजे तुझं नाव विचारलं किंवा काय.
हा, मग नावच विचारलं ना बस.
हा मग तू पण मध्ये मध्ये विचारायचं काय काय.
तसं नाही बोलत ती लोक.
हा बोलायचं, मग त्याच्यानेच ओळख होते ना. ती किती बडबड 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 बघत ना, मग तू कसं कॉलिंग कॉल सेंटर तसं बोललं पाहिजे कॉल सेंटरमध्ये. समोरच्याचं मन द- जिंकलं पाहिजे.
बोललंच लागतं मेन म्हणजे.
काय बोलणार मग.
तर इथे तुम्ही आता ऐकलं असेल ना की कशावर आमचं डिस्कस चाललेलं होतं. ॲक्च्युअली ती मुलीचं ना लग्न ठरलं होतं, जी तिच्याबरोबर काल ना ऑटोमध्ये येत होती ना शेअरिंगमध्ये, तर तिचं पण ती विचारत होती की तुम्ही मग मेकअपचे कसे घेता, किती चार्जेस वगैरे करता. तर ती ते सगळं सांगत होती की माझं आमचं पंधरा ते वीसपासून स्टार्ट आहे. म्हणजे जसं आपण बघतो की समोरची मुलगी कशी आहे, तिची परिस्थिती तेवढी देण्यासारखी आहे का. कारण का आजकाल मुलांचं काय मुलींचं काय असतं की बाबा लग्न बोललं तर एकदाच होतं, मग ते नट्टापट्टा वगैरे सगळं तयार वगैरे होणं, कोणाकोणाची कॅपॅसिटी नसते तरी पण इच्छा खूप असते. मग तसं आम्ही पॅकेज इथे ठेवलेलं आहे. ती बोलली की माझं पंधरापासून स्टार्ट आहे, मग जसं ज जसं ज्याला मेकअप पाहिजे ना त्याच्यावरती डिपेंड असतं. तर त्यांचं इथे बोलणं वगैरे झालेलं आहे. त्याच्यानंतर ना मी इथे मस्तपैकी सगळ्यांना इथे गरम गरम ना पाव आणि ऑमलेट देत आहे बनवून बनवून. जसं जसं होतं आहे ना तसं तसं माझं बाहेर एकेकांना प्लेट मी देते. तर छान इथे मस्तपैकी आमचं सगळं नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणाची तयारी जेवणाची तयारी म्हणजे ते पण सगळी मस्त एकदम आरामात जेवणाची तयारी. मिस्टरांनी खाली जाऊन ना, म्हणजे मनोहरने खाली जाऊन <laughs> खाली जाऊन ना मच्छी वगैरे आज पाहिजे होती. माझ्याकडे चिकन होतं, ते मी ह्याच्यामध्ये ठेवलं होतं, शुक्रवारचं चिकन होतं ते फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि ते मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता जेव्हा मच्छी आणेल म्हणून बोलला आता चल ऑमलेटचा नाश्ता वगैरे झालेला आहे मस्त. ती एक इच्छा पूर्ण झालेली आहे की ऑमलेट आणि ब्रेड खायचं होतं. आता मला ना मच्छी बनवायची, आज दुपारी मच्छी बनवायची, आज चिकन वगैरे बनवायचं. आणि मी आली की चिकन तर आहे घरामध्ये, पण आता आम्ही बहिणीला पण मच्छी खायची होती, ती बोलली मला पण चिकन वगैरे नको, तर ठीक आहे. मग मी बोलली की मी जे चिकन आहे त्याचं मी वेगळं काहीतरी बनवते आणि मच्छी घेऊन ये, खाली कोण मच्छीवाला वगैरे असेल तर खालून मच्छी घेऊन ये, कारण का मार्केटपर्यंत जायचं नव्हतं आता उन्हातून, म्हणजे तो बोलला की मला उन्हातून मी मार्केटमध्ये जाणार नाही. तर त्यासाठी मी बघा इथे खालीच भैया आला होता मच्छीवाला, तर त्याच्याकडनं ना बांगडे घेतलेले आहेत आणि कोलंबी घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ना ते असं त्याला जर बोललं ना की दोन तीन मांदेली आणि काय असेल ना तर टाक म्हणून, तर त्याच्यामध्ये ना त्याने असे चार मांदेलीचे पीस टाकलेले आहेत. आणि पूर्ण जेवणाची तयारी ना आज माझी लहान बहीणच करणार आहे. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की मच्छीचं वगैरे सगळं मी बघते आणि तिच्या स्टाईलनेच ती म्हणजे काहीतरी तिची रेसिपी आहे की ती कोलंबीचं ना काहीतरी मस्त वेगळं काहीतरी बनवणार होती, सोलकढी बनवणार होती.
मला जेवणाला सुट्टी आज, मी नाही बनवणार जेवण.
आणि तिने सोलकढी कशी बनवली ती नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर नाही होणार किंवा पण तेव्हा तरी मी
होय की नाही? हे साबण आता हा मग
कोलंबीला होणार ना हे, आणि मच्छी इकडे ठेवलेली आहे.
दाखवेल की तिने कशी छान मस्तपैकी सोलकढी बनवली होती.
हे दोन वर्ष दोन दिवस गिफ्ट दिलेलं आहे ना हे.
खूप म्हणजे एकदम टेस्टी झाली होती सोलकढी.
मम्मी नको ग.
त्याच्यानंतर ना इथे तयारी होत असताना बघा मिताली काय करते, ते पॅन आहेत ना मी नवीन घेऊन आलेली,
कोण देतं तुला?
दाखव पॅन कार्ड.
ते पॅन मी तुम्हाला दाखवायची राहिली होती, तर ते आता डायरेक्ट मितालीने असंच ओपन केलं आणि आज
दिवाळीला एक दिवाळीला एक दिला, आता दोन दिवाळीला काही दिलं नाही तुला.
पाटी पॅनचा लीड आहे.
जेवणाला मीच नवीन पॅन डायरेक्ट सुरुवात करणार आहे आणि त्याच्यामध्ये मी फिश फ्राय करायला सांगणार आहे बहिणीला. तर ते मिताली घेऊन बसली होती, तर ते मी थोडंसं शूट करते, मम्मी दाखवू नको, आम्ही बसलीस अशी ना मग मी तुला दाखवणार. <laughs> त्याच्यानंतर नाही बघायचं माझं अर्धमर्ध छान असं जेवण झालेलं आहे. मी फक्त जेवणामध्ये ना खरडा चिकन बनवला होता आणि चपात्या वगैरे बनवल्या होत्या. बाकी सगळं फिश कढी आणि फिश फ्राय वगैरे ना ते सगळं माझ्याच लहान बहिणीने केलेलं, म्हणजे सगळा ताबा आज तिच्याकडे होता किचनचा. तर मला सुट्टी होती आणि ते काय मी इथे बघा मनोहरला सांगितलं जरासं शूट कर रे, की आम्ही इथे किचनमध्ये आहोत दोघीजणी, तर आज मस्तपैकी शूट कर. तर त्याला शूट ना ते काय कामच होत नाही त्याच्याने. त्याला तो बोलतो बघा मी जसं शूट करेल तसं, हां मला नंतर काय बोलायचं नाही. मी आता कर रे. तर ही पुढची शूटिंग ना सगळी त्यानेच केलेली आहे, कारण का मी जर दाखवायला गेली ना तर मी तिथे दिसणार नाही ना की मी पण बाबा काहीतरी करत होती, नाहीतर एकदमच असं वाटेल की बाबा सगळं माझ्या बहिणीनेच केलेलं आहे. तर नाही, मी पण थोडंसं केलेलं आहे. ते श असं ब्लॉगमध्ये दिसलं पाहिजे ना. <laughs> त्याच्यासाठी ना मी त्याला बोलले की जरासं कर म्हणून. ते बघा तिचं सगळं अर्धवट अर्धवट सगळं शूटिंग चाललेली होती. मग इथे मस्तपैकी ना तिनेच हे बघा इथे बांगडी फ्राय, हे चे प्रॉन्स कढी आणि सोलकढी तिने बनवलेली डिश आहे आणि मी बनवलेली आहे चिकन खरडा आणि चपात्या आणि शिवाय त्याच्याशिवाय भात बनवलेला आहे. त्याच्यानंतर ना मस्तपैकी आम्ही सर्वांनी जेवण एन्जॉय केलेलं आहे. आणि आजचा रविवार तर एकदम मस्त फर्स्ट क्लास, म्हणजे मच्छी चिकन असं सगळंच बेत होता. तर छान असं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर बहिणीला करायचं होतं फेशियल आणि वॅक्सिंग. त्याच्यासाठी ना वॅक्सिंग झाल्याच्यानंतर इथे मस्तपैकी तिला फेशियल करायला घेतलेला आहे. आणि फेशियल मी करते आहे आरोमाचा ब्रायडल ग्लो असा फेशियल किट आहे, त्याचा मी फेशियल करणार आहे. त्याच्या आधी तिला ना डी टॅन असतं ना, म्हणजे ब्लीच करायचं नव्हतं म्हणून तिला मी डी टॅनचं एक क्रीम लावून घेतलं होतं. त्याने ना टॅनिंग रिमूव्ह होते. म्हणजे काय होतं की ब्लीचचं इफेक्ट नाही येत त्याच्यावरती. ब्लीच कसं गोल्डन हेअर होतात ना, ते नाही होत, फक्त टॅन रिमूव्ह होते त्याने. तर ते झाल्याच्यानंतर ना मी इथे ना आता फेशियल स्टार्ट करणार आहे. तर ह्याच्यामध्ये ना मस्तपैकी सात हे असतात, म्हणजे स्टेप्स असतात. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते की हे स्टा सात स्टेप अगदी त्याचं सनस्क्रीन पकडून सात स्टेप असतात. ह्याच्यामध्ये सीरम असतं, एक्सप्लोर जेल असतं आणि ते सगळे स्टेप बाय स्टेप मी आता पूर्ण फेशियलचा पूर्ण करणार आहे. तर स्टार्टिंग क्लिन्झिंगपासून केलेला आहे. मस्त क्लिन्झिंग वगैरे झाल्याच्यानंतर एक जेल अप्लाय केलेला आहे. जेल काढल्याच्यानंतर स्टीम घ्यायची, स्टीम झाल्याच्यानंतर मग फेशियलला स्टार्ट करायचं असतं. म्हणजे त्याचं सिरम वगैरे आहे, क्रीम आहे, छान मस्त असा एक तास फेशियल द्यायचा आहे. थोडासा हाईट आपल्याला हात जसा क्लायंटला पाहिजे असतो टाईट द्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट द्यायचा आहे, त्याच्या हिशोबाने मग फेशियल स्टार्ट करायचं आहे. तर इथे मस्तपैकी तिचा फेशियल आता स्टार्ट केलेला आहे. तर छान असं मस्तपैकी आता क्लिन्झिंग करून घेते. एक ना पाच ते सात मिनटं छान असं क्लिन्झिंग करून घ्यायचं असतं रिलॅक्समध्ये एकदम, म्हणजे ना फ्रंटपासून बॅकपर्यंत असं हात फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना मस्त असं ते पूर्ण क्लिन्झिंग स्पॉन्जने काढून टाकायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर मी एक जेल लावलं होतं, ते जेल छान असं एक दहा मिनटं थोडंसं ना त्याला सुकवून द्यायचं आहे. आणि सुकवल्याच्या नंतर ना हळूवार हाताने दोन ते तीन मिनटं ना त्याला असं चोळून चोळून घ्यायचं असं हलक्या हाताने, म्हणजे जेणेकरून आपलं मळ कसं निघतो तसं त्या जेलचं एक निघत जातं असं की जेल असं हळूहळू हाताने गोल गोल फिरवलं की ते जेल पूर्ण निघून जातं. त्याच्यानंतर ना बघा हे तुम्हाला दाखवते ना, हे सीरम आहे आणि हे सीरम नंतर मग मी स्टीम वगैरे दिल्याच्या नंतर हे सीरम मी अप्लाय करणार आहे. हे सीरम ना काचेच्या बॉटलमध्ये असते. इतकं केअरफुली त्याला ओपन करायचं असतं ना की जेणेकरून ना त्याचे कण असतात ना ते स्किनवरती लागले नाही पाहिजे आहेत किंवा आपल्या हाताला लागले नाही पाहिजे आहेत, म्हणजे ते फेसवरती डायरेक्ट जातील नाही तर आणि मग डॅमेज होऊ शकते स्किन वगैरे किंवा त्रास होऊ शकतो क्लायंटला. छान आता मस्तपैकी फेस पूर्ण स्पॉन्जनी क्लीन करून घेणार, स्टीम देणार आणि त्याच्यानंतर मग फेशियल स्टार्ट करणार. तर तुम्हाला जर फेशियलची वगैरे व्हिडिओज बघ बघायचे असतील ना तर नक्कीच सांगा, मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते आणि फेशियल पूर्ण करून घेते.